आपला आवाज आपली सखी व सुनीती ज्वेलर्सच्या वतीने संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरात विविध ठिकाणी मेंबरशिपसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले जात आहे. यातीलच दिनांक सोळा मार्च रोजी निगडी प्राधिकरण येथील केदारेश्वर मंदिर या ठिकाणी आपला आवाज आपली सखी आणि निगडी परिसरातील महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक सखींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे आणि प्रशांत गाडेकर यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचा घेतलेला आढावा पाहूया. हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त महिलांना वाण म्हणून देण्यात आलेले गिफ्ट चिंचवड येथील प्रसिद्ध अशा सुनीती ज्वेलर्स यांच्याकडून देण्यात आले. संपूर्ण समारंभाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या निगडी विभाग प्रतिनिधी सारिका गवारे, पिंपरी विधानसभा संघटिका सरिता साने, सीमा हिमाने यांनी केले होते. हा कार्यक्रम आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्यक्रमासाठी शहर प्रमुख ॲडव्होकेट उर्मिला काळभोर, उपजिल्हा प्रमुख वैशाली मराठे, पिंपरी चिंचवड उपसंघटिका विभाग प्रमुख शैला पाचपुते, उपजिल्हा प्रमुख स्वरूपा खापेकर, पिंपरी चिंचवड विभाग प्रमुख संगीता कदम, शोभा साने, अपेक्षा साने, स्मिता पदमन, अंकिता राऊत, नृत्य कला मंदिर संस्थेच्या संचालिका तेजश्री अडिगे आदी मान्यवर तसेच आपला आवाज आपली सखी सभासद आणि परिसरातील महिला उपस्थित होत्या. तसेच या समारंभामध्ये सर्व महिलांकरिता खास गुजराती साडी नेसून येण्याची थीम ठेवण्यात आली होती. त्यामुळे सर्वच महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला.
आपला आवाज आपली सखी यांच्या वतीनं गेले तीन वर्षापासून खरं तर हा संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये आपल्या मैत्रिणींसाठी एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी निर्माण केले. याच्या atulpardeshi असतील, रोहित आमचे खरगे आणि संगीता तरडे ही माझी बालमैत्रीण, यांनी हे खूप चांगलं येऊन या शहरासाठी काहीतरी केले. त्या कार्यक्रमाच्या आम्ही खरं प्रमुख फाउंडर म्हणूयात, मी, सरिताताई आणि शैला. त्यांच्या सुरुवातीच्या मुलाखतीत आमच्या तिघींची देखील मुलाखती त्या ठिकाणी आहे. आम्हाला आनंद वाटतो की आम्ही तिघी त्याच्या फाउंडर मेंबर आहोत. खरं तर हळदी कुंकू आपण संक्रांतीला करतो, पण आपला आपला आवाज आणि आपली सखी गेले तीन वर्ष जशी सुरुवात झाली आहे शहरामध्ये, एक महिलांसाठी चांगलं व्यासपीठ खरं तर निर्माण केलं गेलं. महिलांच्या कलागुणांना वाव त्या ठिकाणी दिला गेला जातो आणि मनापासून आनंद वाटतो. पण दोन वर्ष आपण सगळे सफर झाले कोरोनामुळे. आपण महिला, आपण सगळेजण घरामध्ये बंदिस्त होतो. आता आपण मुक्त श्वास घेऊ शकतोय. दोन वर्ष झाले ना कोरोनाला. मग एक कल संकल्पना खरं तर संगीता तरडे मॅडमनी या ठिकाणी आणली आणि महिलांसाठी हळदी कुंकवाचा इतका सुंदर असा हा प्रोग्रॅम अरेंज केला आणि मनापासून आनंद वाटतो मैत्रिणींनो.
आपला आवाजचं हे व्यासपीठ असेल, या माध्यमातून आपण जे काम करतो ते ते त्या लोकांना त्या लोकांना आपल्याला महिलां महिलांसाठी हे जे काम करतो त्यावेळेला त्यांना तो आधार आपण देऊ शकू. तर मला असं वाटतं की आपण इथून जाताना हा विचार स्वतः ठरवून घेऊया. ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात, सगळ्याच प्रवाहामध्ये आपण बरोबरीने असतो, पण ह्या ह्या भूमिकेमध्ये खूप कमी लोक विचार करतात. आणि तुम्ही ठरवा इथून जाताना की मी हा विचार करणार आहे, मी असा आधार कोणाचा तरी नक्की बनेन की जर का कुठल्या महिलेला रस्त्याने जाताना छेडत असतील, बसमध्ये छेडत असतील, तर त्यावेळेला त्या महिलेबरोबर किंवा त्या मुलीबरोबर मी उभी राहीन. हे आपण सर्वांनी आज ठरवूया. आणि त्या महिलेसाठी आजच्या दिवशी जागतिक महिला दिनानिमित्त जो काय आपला हा सप्ताह चाललाय, हा आजचा कार्यक्रम आहे, हा जे काय आपण या कार्यक्रम भाग घेतोय त्याच्यामध्ये हा निर्णय घेऊया की मी जर सक्षम आहे तर मी अशा पद्धतीने जर कुठं कुठल्या महिलेला किंवा मुलीला त्रास होत असेल तर मी तिच्या घरच्यांनी तिला साथ देण्याच्या ऐवजी मी तिथं जर माझ्या डोळ्यांनी बघते तर मी तिला साथ देईल आणि मी तिच्याबरोबर या भूमिकेमध्ये उभे राहीन की थांबा, आता आता महिला सक्षम व्हायला लागलेल्या आहेत, आता आम्हालाही विरोध करता येतो, आम्ही सुद्धा आज समर्थ आहोत. एवढीच गोष्ट मी तुम्हाला सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपला आवाज आणि आपली सखी ह्याच्या हळदी कुंकाच्या समारंभानिमित्त तुम्ही इथे आज जमलात, सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आपला आवाज आपली सखी हे नेहमी एक चांगलं महिलांसाठी काम करत असतं. त्यांचे हाक आणि आपला आवाज असं त्यांचं एक मंत्र आहे, तर तो नेहमी आपण फॉलोअप करतो. आणि संगीता तरडे याची संचालिका आहेत, तर त्या खूप चांगलं काम आपल्या महिलांसाठी करत असतात, वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. म्हणून जास्तीत जास्त आपल्या सखीने आपल्या आवाजला जॉईन व्हावं अशी मी विनंती करते.